नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर यात नोकरीच्या संधी आहेत कुठे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये कॉन्स्टेबल कुक या पदाकरता भरती होते. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण आणि I T I. एकूण जागा आहेत चारशे त्र्याण्णव. याकरता वयाची अट आहे अठरा ते तेवीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C I S F dot G O V dot in. यातलीच पुढची पोस्ट आहे कॉन्स्टेबल बार्बर. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण आणि I T I. एकूण जागा आहेत एकशे नव्याण्णव. वयाची अट आहे अठरा ते तेवीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत website C I S F dot G O V dot in. यातलीच पुढची पोस्ट आहे कॉन्स्टेबल वॉशरमन. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण I T I. एकूण जागा आहेत दोनशे बासष्ट. वयाची अट आहे अठरा ते तेवीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C I S F dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे कॉन्स्टेबल स्वीपर. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत एकशे बावन्न. याकरता वयाची अट आहे अठरा ते तेवीस वर्षापर्यंत. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे C I S F dot G O V dot in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला या जागांसह इतरही जागा आहेत त्यांचे अपडेट जाणून घेता येतील. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.